शरणा साहेब, अर्धापूर तालुक्यातील शेलगाव येथे आलेल्या पुराची पाहणी करताना बांधकाम विभागाचे अधिकारी दिसत आहेत.
त्याचं देवाला पाहिजे. ते जे नवीन वळण रस्ता टाकला त्या वळण रस्त्याचा फायदा होणार की नाही तुमच्या गावाला? पाठीमागून
आमच्या गावामध्ये दरवर्षी पूर असाच येते. आमची मागणी काय नाही, पूर उचलून देवाव आणि गावातल्या पुराणात काही आमचं नाश होणार नाही. आता आमच्याकडे पाणी करावं.
म्हणजे तुमची सरकारकडे मागणी आहे की या पुलाची उंची वाढवावं, नदीचं खोलीकरण करून.
या फुलाची उंची वाढवा आणि फुलाला हेच मागणी आमची आहे.
सरकारकडे मागणी आहे की पुलाची उंची वाढवावं, नदीचं खोलीकरण करून आजूबाजूच्या शेतकऱ्याचं नुकसान होणार नाही यासाठी नदीचं खोलीकरण करावं अशी मागणी आहे का तुमची सरकारकडे?
हाय हाय, आमची अशीच मागणी आहे. फुलाची उंची करावं आणि आमच्या शेतातलं नाश होईना, आम्हाला येण्या जाण्याचा त्रास व्हायला 2 वर्ष झालं आणि आम्हाला उंचलून फुल देवा.
येत नाही. नाही येणार नाही कॅन्सल झालं. नाही घरी.
शेलगाव नदीला दरवर्षीच पूर येतो.
येतो, कार्यकर्ते सालाने येऊन जातात, पाहणी करतात, नंतर म्हणतात
पाणीकरण करतात, निरीक्षण करतात, पण त्याच्याऐवजी काही बी बोलत नाही, तिकडेच निघून जातात.
त्यांचे नाही.
उपाययोजना काही करतात की नाही?
सध्या तर नाही, एक वेळेस केलं RR Patil आले त्यावेळेस तेव्हापासून काळामध्ये झालं ते पासून काही नाही.
RR पाटलाच्या आले तेव्हापासून नदीच्या पुलाची उंची वाढाली, वाढली काय नाही,
बस त्याच्यापासून तो आपलं वाढली.
मग
गावचं पुलाचं त्यावेळेस काही लोकांचे झाले.
जागीच आहे.
शासनाकडे काय मागणी आहे तुमची?
साईडनं कंपाऊंड
पर्याय
पर्याय व्यवस्था.
आता जे या नदीच्या पुरामुळे अनेक शेतीचं नुकसान होते याची आपण कृषी विभागाकडे तक्रार केली काय?
हो
दरवर्षीच करताय आम्ही.
दरवर्षीच चालू आहे, पंचनामे होतात.
पंचनामे होतात, काही पण होतात, काय होतात, विमा कंपनी येतात, पंचनामे करतात.
नदीच्या काठच्या लोकांना पैसे येत नाहीत, बाहेरल्या लोकांना येतात. याच्यात सगळ्याच्या चुका. जे गट नदीत जाते त्याला पैसे येत नाहीत, वरच्याला येतात. संभाजी घ्या.
शी संपर्क तुटते, आपली काय मागणी आहे?
दर 8 दिवसाला पूर यायला, दरवर्षी असंच ते पाणी येते आणि आमदार खासदार येतात जातात, कोणताच नेता काही करणार आलाय. आमच्या जायला त्रास व्हायला.
मग सरकारकडे काय मागणी आहे तुमची?
उंची वाढून घ्यावं म्हणून मागणी आहे.
पुलाची उंची वाढवावी.
हा.
आजूबाजूच्या शेतात पाणी घुसल्यामुळे शेत खरडून जात असतील की?
हो, जातात.
खरडून गेले.
सगळे शेतात खरडून गेले, पर्याय रस्ता नाही.
पर्याय व्यवस्था आहे, त्याची बी कोणी दखल घेईना.
दखल घेण्यात आला, खुरगाव रस्ता आहे.
खुरगाव रस्ता आहे आम्हाला तिकडे पलीकडे जायसाठी, मग त्याची बी कोणी दखल घ्यायला तयार नाही.
म्हणजे पर्याय रस्ता तरी चांगला करून द्यावा अशी मागणी आहे गावकऱ्याची.
आहे, आमची मागणी आहे. किती वर्षापासून
किती बऱ्या अशोकरावला म्हणल्या तरी बी काय अशोकराव बघायला तयारच नाही. खुरगाव रस्ता 10 बाऱ्या म्हणल्या.
येत राहिलेत, हो हो, पाणी आलं की बघून येत राहिलेत, बघत राहिलेत, जात राहिलेत, भेट देत राहिलेत. पुढच्या वर्षाच्याला करू, तुमचा मंजूर झालाय, तुमचं असं करू, तुमचं तसं करू म्हणाले. झालं वाडेरासारखं आमचं काम होऊन गेलं. पाणी आलं की भिजाले आणि पाणी गेलं की बिनगोरी होऊन गेली.
म्हणजे याकडे कोणीच लक्ष देणं
कोणी लक्ष द्यायला तयारच नाही.
आमदारही देना, खासदारही देना, कोणता मंत्री देना.
म्हणजे शासनानं तरी दखल घ्यावी अशी तुमची मागणी आहे.
शासनाने
कोणीतरी घ्यावा म्हणून जणी आमची मागणी आहे, मग कोणीच घ्यायला तयार नाही ना दखल.
ठीक आहे.